देहूरोडच्या विकास नगर येथे दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या देखाव्याला भीषण आग लागली. या आगीत हा देखावा जळून खाक झाला. धनश्री हॉटेलच्या मागे पटांगणात या नवरात्री उत्सवाचा देखावा काढून ठेवला होता. मात्र दुपारच्या वेळेस ही भीषण आग लागली. परंतु यावेळेस स्थानिक नागरिकांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या अग्निशमन दलाला कॉल केला. मात्र वीस ते पंचवीस मिनिटांनी हे अग्निशमन दलाचे दोन बंब येथे दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असताना देहूरोड कंटोन्मेंट बोर्डाचाही एक बंब येथे दाखल झाला. मात्र ही आग कशी लागली हे मात्र गुलदस्त्यात आहे.